कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न पुणे जिल्हा मराठी पत्रकार संघाची नुकतीच नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. यात अध्यक्षपदी सुनील लोणकर पुरंदर, जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी अर्जुन मेदनकर आळंदी, खजिनदारपदी प्राध्यापक संतोष काळे दौंड यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली आहे. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, Kiran Naik, अध्यक्ष शरद पाबळे, विभागीय सचिव गणेश मोकाशी यांच्या मार्गदर्शनात निवडणूक निर्णय अधिकारी प्राध्यापक सुरेश नाईकवाडे यांनी पुणे जिल्हा कार्यकारिणी जाहीर केली आहे. या निवडीचे पुणे जिल्ह्यातून स्वागत करण्यात आलंय. जिल्हा कार्यकारिणीमध्ये सरचिटणीस सतीश सांगळे इंदापूर, जिल्हा संघटक सूर्यकांत किंद्रे भोर, अनिल वडगुले पिंपरी चिंचवड, चिराग फुलसुंदर पिंपरी चिंचवड, उपाध्यक्ष सचिन कांकरिया जुन्नर, मदन काळे शिरूर, हनुमंत देवकर चाकण, चिंतामणी क्षीरसागर बारामती, रमेश निकाळजे हवेली, संतोष मस्के भोर, सहचिटणीस किरण दिघे भोर महामार्ग, सहकोषाध्यक्ष संजय शेटे खेड, कार्यालयीन चिटणीस जीवन शेणकर दौंड, जिल्हा समन्वयक मारुती बाणेवार मुळशी, रवींद्र वाळके आंबेगाव, प्रवक्ता सावता झोडगे आंबेगाव, प्रसिद्धी प्रमुख अर्जुन मेदनकर आळंदी, सहप्रसिद्धी प्रमुख रोहित नलावडे वेल्हे, परिषद प्रतिनिधी MG Shelar Daund, वरिष्ठ जिल्हा सल्लागार नितीन बारवकर, संतोष वळसे, रमेश वत्रे, ज्ञानेश्वर आयते, संजय इंगुळकर, दत्तानाना भोंगळे, श्रीराम कुमठेकर, नाथाभाऊ उंदरे, जिल्हा पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती निमंत्रक BM काळे, जिल्हा तंटामुक्ती समिती प्रतिनिधी सुनील भांडवलकर, जिल्हा निवडणूक निरीक्षक सुनील वाळुंज, सारंग शेटे, दत्ता भालेराव, रवींद्र पाटील, कार्यकारिणी सदस्य किरण भदे भोर, NT Mane Purandar, Amar Gaikwad Chakan, Sunil Jadhav Baramati, Rohit Waghmode Indapur, Sunil Shirsat Haveli, Suresh Bhujbal Junnar, Vishwas Damugade Velhe, Datta Bandal Bhor, Bapu Patil Maval, Rajesh Nagare Alandi, Sunil Pawar प्राधिकरण, महिला जिल्हाध्यक्ष श्रावणी कामत मावळ, महिला उपाध्यक्षा सुनीता कसबे पुरंदर, समन्वयक रेखा भेगडे मावळ, पुणे शहर अध्यक्ष बाबा तारे, शहर उपाध्यक्ष मंगेश कुमार हिरे, शहर सरचिटणीस प्रमोद गव्हाणे, शहर कोषाध्यक्ष धनराज खंडाळे यांचा समावेश आहे. नवनिर्वाचित पदाधिकारी यांचे राज्य कार्यकारिणीसह जिल्ह्यातून स्वागत करत अभिनंदनाचा वर्षाव करण्यात आला. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.